खबरदार गुन्हे दाखल केले तर कावड यात्रा आयोजकांनी पोलिसांची परवानगी काढू नये, माझ्यावर गुन्हे दाखल करा, आमदार रायमुलकर यांचे आवाहन. पोलिसांकडून भक्तांना दरवर्षी विनाकारण त्रास. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार श्रावण महिना सुरू झाला आहे. या महिन्यात भाविक भक्त भगवान महादेवाची पूजा अर्चा मोठ्या प्रमाणात करत असतात, तर विविध कावड भक्त कावड यात्रा सुद्धा काढत असतात. मात्र ही कावड यात्रा काढत असताना पोलिसांची परवानगी घेण्यासाठी अनेक कावड यात्रा आयोजक धडपड करत असतात. मात्र पोलिसांकडून विनाकारण त्रास देण्याचा अनेक ठिकाणी प्रयत्न होतो. त्यामुळे आमदार संजय रायमुलकर आक्रमक झाले असून मेहकर लोणार तालुक्यात जे आयोजक कावड यात्रा काढतील त्यांनी पोलीस विभागाची कोणतीही परवानगी घेऊ नये किंवा परवानगी घेण्यासाठी पोलीस विभागाकडे अर्ज करू नये. पोलिसांना जे काही गुन्हे दाखल करायचे असतील ते माझ्यावर करा, असे आमदार संजय रायमुलकर यांनी आवाहन केलं आहे. श्रावण महिन्यात विविध गावातून कावड यात्रा काढून भगवान श्री महादेवाची पूजा अर्चा करण्यात येते. कावड यात्रा काढत असताना अतिशय भक्तिमय वातावरणात व शांततेमध्ये ही कावड यात्रा काढण्यात येते. कुठेही अनुचित प्रकार घडत नाही. सर्व धार्मिक युवक यामध्ये असतात. मात्र कावड यात्रा काढण्यासाठी पोलिसांची परवानगी घ्या असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येतं. अनेक ठिकाणी अर्ज करूनही परवानगी मिळत नाही, तर काही ठिकाणी उशीर होतो. त्यामुळे कावड यात्रा धारकांमध्ये नाराजीचा सूर होतो. अशा परिस्थितीत आमदार संजय रायमुलकर यांनी सांगितलं की मेहकर लोणार तालुक्यातील कावड यात्रा धारकांनी पोलिसांकडे कावड या कावड यात्रेची परवानगी काढण्यासाठी कोणताही अर्ज करू नये व कोणतीही परवानगी काढू नये. पोलिसांना जर गुन्हे दाखल करायचे असतील तर माझ्यावर गुन्हे दाखल करा, असं आमदार संजय रायमुलकर यांनी सांगितलं आहे.
मेहकर मतदारसंघातील जे काही आपले शिवभक्त आहेत त्यांना वेळोवेळी ते आपल्या या मतदारसंघातून ज्या ठिकाणी आमचे श्रद्धेचे ठिकाण आहेत, दुधा असेल, आपला गोमेधर असेल, म्हणजे सप्तऋषीचे एक आमचे श्रद्धेचे ठिकाणे, लोणारची धार असेल, हे सर्व आमच्या भाविकाच्या मतदारसंघातील युवकांपासून आबालवृद्धापर्यंत एक श्रद्धेचं ठिकाण आहे. आम्ही पोलीसवाल्यांना आपल्या परवानगीसाठीचा अर्ज देतो आहे, परंतु नाहक पोलीसवाल्याकडनं त्यांना परवानग्या नाकारल्या जात आहेत. तर मी जाहीर आवाहन करतो, एकही कावड यात्रेवाला परवानगी काढणार नाही. बाराही केसेस करायचे तर माझ्यावरती करा. एकही मंडळानं त्यांच्याकडे अर्ज करू नये, परवानग्या काढू नये.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.